बघा पाण्याची वा. तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Ninad tandel तुमच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तर आपला नांदगाव बीच आहे ना, इथे बैलगाड्या आहेत आज. तर इकडे बघू शकताय पब्लिक बघा इकडे किती आहे. तर आता बैलगाड्या चालू होतील, मला डायरेक्ट चालू होताना दाखवू आपण व्हिडिओमध्ये. आणि आज कोण फायनल मारतंय बघूया. चला व्हिडिओमध्ये नक्की शेवटपर्यंत राहा. बघा आपली बैलजोडी बघा आणि आपले मित्र आहेत ते बघा. तर बैलाचं नाव सांग या. बादल. आणि याचा कुठून आले? कुठून? वालवटवरून आले. आणि गाडी दाखवा, गाडी कुठं आहे? ही बघा गाडी नवीनच आहे. आणि नांदगावमध्ये पहिल्यांदाच अशी गाडी बघितली मी. जाऊ दे सावकाश. तर इथे थांब, छानसे इथं बैल मित्रांनो दिसतात. हे बघा आपलेच गावातले आहेत मित्रांनो. तर आता यांना विचारू आपण. काका बैलांची नावं काय? सोन्या आणि सत्या. किती गटामध्ये आहे? क्वार्टर. तर मित्रांनो इकडं सुद्धा बघताय गाडी, बैलगाडी आहे. तर हे बैलांची नावं आपण विचारूया. काका बैलांची नावं काय?
बैजा पेलवान.
कुठून आले हो?
मात्रोळी.
म्हात्रोळी. हे बघा, मस्त आहे. छब्या आणि राजा नाव आहे. कुठून आले हो?
नागाव.
नागाव. किती गटामध्ये आहे? प्री क्वार्टरला. सुंदरसे असे बैल दिसतात आणि छकडी सुद्धा बघू शकताय आपण. या काकांना नाव विचारू बैलांचे. काका बैलांचं नाव काय?
त्याचा पक्ष.
पक्ष. आणि याचा
त्याचा बाबा.
बाबा. कुठून आले?
वाशा वाशा.
गाडी कुठून आले?
उसरोल.
उसरोली. किती गटामध्ये आहे?
हेमीला.
घोडा गाड्या. हा बघा आला. वाजव, अरे वाजव वाजव वाजव. दुसरा याला बघा. खटारे गाड्या सुटतात. बघा मांजरे एक मांजरकर, बघा मांजरकर चालल्या चालल्या. एक मांजरकर मांजरकर हाक चालतोय. डबल गाड्या सुटल्या खटारे.
साईड हा बघा. या का? बघ या खाली दुसरी नंबरला औशीगड हा बघा. पाण्यातून गाड्या बघा आल्या बघा. औशी, औशी. बेकार गेले.
Come on, Manish! Come on, Manish!
पाण्यातनं गाड्या चालल्या हे बघा. लाव ताकद. ही बघा गेली वरती. गाड्या आल्या, गाड्या आल्या. हे बघा. गाड्या सुटल्या बघा, आले बघा. हे बघा आले. आय! हे बघा आले. अरे! हे बघ खालनं पण गाडी. हे बघा आल्या शेवटी. हे बघा गाड्या आल्या बघा. हे बघा पाण्याची वा, पाण्यातून गेल्या. आले बघा. आलं.
साईड बघ, साईड बघ.
ए, ही ही घे, ही घे. ही बघा गाडी, एक चाक तुटलाय गाडीचा, बैलगाडी.
गाड्या आल्यात. मित्रांनो, नांदगावमध्ये आपले नंबर मारलेले आहेत. हे बघा, आपल्याला आता मुलाखत देतील. दादा, मुलाखत द्या ना.
बोला ना.
तर किती नंबर आला आपला?
एक नंबर.
एक नंबर का? आपली बैलांची नावं सांगा ना.
सुंदर्या, छब्या.
सुंदर्या आणि छब्या. गाडी आपली इथलीच आहे ना? कुठली आहे? बोरली.
कमाने बंधू एकच.
कमाने बंधूंची गाडी. तर थोडी आपल्याला माहिती द्या.
बोला ना, काय विचार?
बैलांबरोबर थोडा किती वर्ष?
आता नवीनच बैल हा.
अनुभव आहे.
काय ते जेव्हा जेव्हा बंदरात होता तेव्हा गुलाल पडलेला आहे.
म्हणजे आपले किती गुलाल झाले?
तर हा धरून चौथा.
चौथा गुलाल. चौथा. तर अभिनंदन तुम्हाला.
Thank you.
अभिनंदन, अभिनंदन दादा. गाडी आहे मित्रांनो, काशीची आहे ना? काशी. तर किती नंबर आलाय? दुसरा नंबर फायनल मध्ये ना? तर आपल्या बैलांची नावं सांगा ना काका. चिमणे आणि पेलवान. बघा, चांगली सुंदर गाडी आहे. आणि तुमचं पण अभिनंदन, छानशी अशी माहिती दिली थोडी. अभिनंदन. मित्रांनो, इकडे बघा बैल आहेत. आणि दादा, कितवा नंबर आलाय?
तिसरा.
तिसरा फायनल मध्ये ना? आपल्या बैलांची नाव काय आहेत?
सर्जा आणि राजा.
सर्जा आणि राजा. कितवा गुलाल असेल हा?
तरी असेल 20 एक नाव, 20वा गुलाल असेल.
कोणाची? प्रसन्न दादाची गाडी आहे ना? अभिनंदन, thank you. दादा, आपल्या बैलांची नावं सांग ना.
हा भटजी आणि हा फुल्या.
कितव्या गाड्यामध्ये आला नंबर?
आता क्वार्टरला गाडी आली.
क्वार्टरला गाडी आली. आणि कितवा गुलाल असेल हा दादा?
आता यावर्षी गुलालातच आहे गाडी.
गुलालातच आहे.
सातवा. सातवा गुलाल.
अभिनंदन.
Thank you.
मित्रांनो, फायनली बैलगाड्यांचे व्हिडिओ झालेले आहेत आणि त्याच्यात एक नंबर मारलेला आहे ते म्हणजे कमाने बंधू. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांनो शेअर करत राहा. आणि आपल्या चॅनलला जर कोण मित्रांनो नवीन असाल ना, तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच चांगल्या चांगल्या तुम्हाला बैलगाड्यांचे पण व्हिडिओ घेऊन येत राहील. तोपर्यंत आता बाय बाय.